धुळ्यातल्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात काढलेल्या कांद्याला पावसाळ्यात चांगला भाव मिळेल या आशेने मोठ्या प्रमाणात कांदा साठवून ठेवला होता. मात्र पावसाळ्यात देखील कांद्याला भावच मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी चांगलीच नाराजी व्यक्त केली आहे. साठवून ठेवलेला कांदा सडण्याच्या अवस्थेत आल्याने शेतकरी चांगलाच संकटात सापडला आहे. त्यामुळे शासनाने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळे तालुक्यातल्या आर्णे गावात बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्या शेतात उन्हाळी कांद्याची लागवड केली होती. उन्हाळी कांदा पुढे जाऊन चांगला भाव देईल या आशेने शेतकऱ्यांनी कांदा चाळीत कांदा साठवून ठेवला होता. मात्र पावसाळ्यात देखील शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले असून कांद्याला भावच मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ठेवला की सडतोय आणि विकला की रडवतोय अशी दुहेरी अवस्था शेतकऱ्यांची झाली असून मजुरांचा खर्च देखील निघत नसल्याने शेतकरी मात्र चांगलाच अडचणीत सापडला आहे. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आर्णे गावाच्या शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
मी आर्णी गावातील शेतकरी कृष्णा खंडू माडी. माझ्याकडे 5 बिघे शेत आहे, तर ते शेतामध्ये मी उन्हाळू कांद्याची लागवड केलेली होती. तसेच एकतर्फी सरकार आहे, या मोठ्या आशेने कांद्याची साठवण केलेली, लागवड करून साठवण केलेली आहे, परंतु सरकार मात्र शेतकऱ्यांकडे कुठलंही लक्ष देत नाही. कांदा मात्र जेवढे भरलेला होता त्याच्यापैकी 75% कांद्याची सडून चाळ जवळजवळ खतम झालेली आहे, पण कांद्याचे मात्र काही भाव वाढले नाही. तर सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्यांचा विचार करावा. शेतकऱ्यांची आशा, शेतकरी जगेल तरच सरकार टिकेल, या गोष्टीचं मात्र शेतकऱ्यांनी विचार, सरकारने पण विचार करायचा आहे किंवा अहंकार करू नये आमची एक साईडला सरकारी बुवा असं काय, कारण जनता ही जनार्दन असते, जनता केव्हाही काही करू शकतं. तर या गोष्टी सरकारने लक्ष घेऊन शेतकऱ्यांचं मालाला हमी भाव म्हणा किंवा योग्य तो भाव दिला गेला पाहिजे, असंच आमची सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आमचं मोठ्या आशेने आम्ही कांदाची साठवण केलेली आहे. कांदा जवळजवळ 75% नाहीसा झालेला आहे. तर या या जो 25% कांदा आहे त्याच्यामध्ये आमची मजुरीसुद्धा निघत नाही आहे. तर शेतकऱ्यांना मात्र आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. तर या गोष्टींचं शासन व सरकारने दक्षता घ्यावी हीच विनंती.
नमस्कार, मी आर्णी गावाचा शेतकरी प्रवीण कोळी. तर आम्ही 6 एकर कांदा लावला होता, तर त्यामध्ये आम्हाला उत्पन्न वगैरे चांगलं आलं आहे, पण बाजारभाव कमी मिळाल्या कारणास्तव आम्ही माल साठवून ठेवला आहे. तर यामध्ये साठवण ही जैविक पद्धतीने केली होती, परंतु जैविक पद्धतीने केल्यामुळे आम्हाला माल म्हणजे पावसाच्या अभावामुळे आमचा माल जवळजवळ 80% खराब होण्याच्या लायक झालेला आहे आता. परंतु आम्हाला आशा होती की बाजारभाव वाढतील, आम्हाला चांगला भाव भेटेल, परंतु या सिच्युएशनमध्ये आम्हाला बाजारभाव भेटला नाही. तर आमचा माल जवळजवळ 80% खराब झाला आहे. तरी सरकारने मी एवढीच आशा करतो की सरकारने आता तरी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे. तर आम्ही जवळजवळ 6 एकर क्षेत्रावर कांदा लागवड केली होती, तर त्यामध्ये आम्हाला उत्पन्न वगैरे चांगलं आलं की जवळजवळ 8 एक ट्रॅक्टर कांदा आम्हाला आलेला होता. परंतु आम्ही प्रतवारी करून देखील साठवण केली होती, तर त्यामध्ये जवळजवळ 80% तर खराबच झाला, पण आता मजुरी देखील निघणार नाही आहे. तर आम्ही शेतकऱ्यांनी आता करावं काय बुवा? तर माझी सरकारला एवढीच अपेक्षा आहे की आता तरी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे बुवा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.